नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. डी बी टीत वाढ न झाल्याने आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थी पायी चालत निघाले मुंबई मंत्रालयाकडे. आदिवासी विकास विभागामार्फत विद्यार्थी हे शिक्षणासाठी वसतिगृहात राहतात. दरम्यान विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी राज्य शासनाकडून विद्यार्थ्यांना आहार भत्ता म्हणजे डी बी टी देण्यात येतो. मात्र हा डी बी टी वाढत्या महागाईमुळे पुरेसा नसून वसतिगृह व पंडित दीनदयाल स्वयं योजनेतील विद्यार्थ्यांना डी बी टीमध्ये वाढ करून द्यावी या प्रमुख मागणीसाठी धुळ्याहून मुंबईच्या दिशेने आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थी ही पायी रवाना झालेले आहेत. दरम्यान गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थी पंडित दीनदयाल योजनेत वाढ करण्यासंदर्भात मागणी करीत होते. मात्र डी बी टीत वाढ न झाल्याने थेट आदिवासी विद्यार्थी मुंबई मंत्रालयाकडे कूच केले. यात विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत.
योगेश पावरा, मी टी वाय बी एचा विद्यार्थी आहे. मागील दहा वर्षापासून म्हणजे दहा महिन्यापासून आम्ही डी बी टी वाढीसाठी मोर्चा तसेच भरपूर निवेदन दिले, तरीही अद्याप याच्यावर को शासनाने लक्ष दिलेलं नाही. मागच्या वर्षी हॉस्टेल तसेच आम्ही दीनदयालचे विद्यार्थ्यांनी मिळून एक मोर्चा काढला होता, पण त्रुटी एवढीच की वि- पंडित दीनदयालचे विद्यार्थी मंत्रालयाला गेले नव्हते, त्यामुळे फक्त हॉस्टेलची मागणी पूर्ण केली गेली, त्यामुळे त्यांची डी बी टीत वाढ झाली व डी बी टी वाढ करून त्यांना वर्गही केली गेली. मात्र पंडित दीनदयाल स्वयं योजनेतील विद्यार्थ्यांना अद्याप डी बी टी वाढ वाढीचा निर्णय देण्यात आला नसून डी बी टी वाढ करून अजूनही वर्ग केले गेले नाही. तर या संदर्भात आम्ही भरपूर मो निवेदन किंवा मोर्चा देऊन देऊन थकलोय. तर आम्ही जाब मागण्यासाठी किंवा आम आमचे शासनने आमच्यावर शासन लक्ष केंद्रित करावं म्हणून आम्ही पायी मोर्चा काढून दीडशे विद्यार्थी मंत्रालयाला निघाले. बाकीचे विद्यार्थ्यांचे पेपर असल्या कारणामुळे ते पेपर संपल्यावर परत आमच्यासोबत सहभागी होणार आहे.